नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार बावीस मार्च दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण रोज असे महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरणाची शक्यता हवामान विभाग विभागाने दिलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी, करडा, जामखेड या भागामध्ये सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरण असणार आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव या भागामध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. गेवराईमध्ये ढगाळ वातावरण जास्त असणार आहे. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असेल, जसं की आपण स्क्रीनवरती पाहताच. छत्रपती संभाजीनगरमधील जर आपण पाहिलं गेलं तर काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे. लागून असलेल्या जालना जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने ढगाळ वातावरणाची शक्यता वर्तवलेली आहे. दुपारून हे ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण असणार आहे. सोबत जर आपण पाहायला गेलं तर हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. अकोला जिल्हा जर आपण पाहायला गेलो तर अकोला जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण हे असणार आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा आपण जर पाहत असाल तर ढगाळ वातावरणाचा फटका बसताना दिसत आहे. नांदेडमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण असणार आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता आज महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही आहे, फक्त काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. सोबतच पुणे, सातारामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे.
सोबत जर आपण पाहायला गेलो तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे.
आज आजचं हे हवामान अंदाज आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.